नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange Patil मध्यरात्रीपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. अंतरवाली सराटी या त्यांच्या गावी त्यांनी मध्यरात्रीपासून उपोषणाला सुरुवात केली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी जरांगे यांचं हे सहावं उपोषण आहे. पहिलं उपोषण त्यांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी सुरू केलं होतं आणि ते उपोषण त्यांचं 17 दिवस चाललं. आता हे उपोषण किती चालतंय, कारण हे निवडणूक, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि जरांगे उपोषणावर आहे, म्हणजे सरकारवर दबाव आहे. अशा वेळी जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत की निवडणूक तोंडावर आहे, तर जरांगेच्या मागण्यांचं काय होणार? सरकार झुकणार का? म्हणजे ही सरकारने थोडा झुकली नाही तर सरकारला विधानसभा निवडणूक जड जाऊ शकते. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री धर्मसंकटात आहेत, ते स्वतः मराठा आहेत, पण ते जरांगे यांच्या मागण्या कशा मंजूर करायच्या हा त्यांना पेच आहे. जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर टार्गेट करून आपल्या उपोषणाला सुरुवात केली. म्हणजे मीडियाशी बोलताना जरांगे म्हणाले की सरकारने आरक्षण न दिल्यास देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील. म्हणजे जरांगे पाटलांनी सहाव्यांदा एल्गार केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपोषणाचा हत्यार उपसला आहे. त्यामुळे हे उपोषण कसं टर्न घेते, शेवट कसा याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, किती दिवस चालेल जरांगेचं उपोषण? मुख्यमंत्री काही मध्यस्थी करून उपोषण सोडवायला लावतील जरांगेंना, जरांगे ऐकतील?
महाराष्ट्राच्या राजकारणात प्रथमच मोठा पेच उद्भवला आहे, ते कोण सोडवते ते आता पाहायचं.